बघा आता दालनापाठोपाठ मंत्र्यांना बंगल्याचं देखील वाटप झालेलं आहे. बघा आता खाते वाटप झालं, त्यानंतर आता एक एक गोष्टी पुढे सरकतायत. दालनापाठोपाठ आता मंत्र्यांना बंगल्याचं देखील वाटप झालेलं आहे. आता कुठल्या मंत्र्याला कुठला मंत्री आलेला, कुठला बंगला आलेला आहे ते बघणं खूप महत्त्वाचं आहे, उत्सुकतेचं देखील आहे. आपण अधिक माहिती घेऊ, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत आहेत. गणेश, एक एक निर्णय आता महायुती सरकार घेत आहे. पहिलं दालनचं वाटप केलं, आता मंत्र्यांना बंगल्याचं देखील वाटप झालेलं आहे. कुठल्या मंत्र्याला कुठला बंगला आलाय?
नक्कीच सुरेश खाडे यांचा ज्ञानेश्वरी जो बंगला होता तो सभापती राम शिंदे यांना खरं तर देण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
तर दुसरीकडे दीपक केसरकर यांचा जो रामटेक बंगला होता तो चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आलेला आहे. तर जे पहिले जुने मंत्री आहेत त्यांना तोच बंगला आहे तो पुन्हा एकदा केलेला पाहायला मिळतो.
हम्म
गिरीश महाजन यांना सेवा सदन असेल, गुलाबराव पाटील यांना चेतवन असेल, तर जे काही नवीन मंत्री झालेले आहेत त्यांना यांच्या बदलांमध्ये आहे ते बदल केलेला पाहायला मिळतो.
हम्म हम्म
कारण की गणेश नाईक यांना पावनगड हा बंगला देण्यात आलेला पाहायला मिळतो. सातपुडा बंगला आहे तो धनंजय मुंडे यांच्याकडे आहे, तर विजयदुर्ग आहे तो मंगल प्रभात लोढा, मुक्तागिरी जो बंगला होता वर्षा बंगल्याच्या बाजूचा तो उदय सामंत यांच्याकडेच ठेवण्यात आलेला आहे. तर जयकुमार रावल यांच्याकडे त्रिकूट बंगला आहे तो देण्यात आलेला आहे.
हम्म
सुधीर मुनगंटीवार यांचा पर्णकुटी जो बंगला होता तो पंकजा मुंडे यांना देण्यात आलेला पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे काही नव भरत गोगावले असतील यांना सुरीची जी इमारत आहे शासकीय त्या ठिकाणचे बंगले देण्यात आलेले पाहायला मिळतात. संजय शिरसाट यांना अंबर या ठिकाणचा बंगला देण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व जे नवनिर्वाचित सगळे आमदार आहेत यांना सर्वांना आहे ते बंगले वाटप केलेले पाहायला मिळतात.
गणेश, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आपण बघतोय की चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत त्यांना आता रामटेक बंगला मिळालेला आहे. बघा कोणत्या मंत्र्याला कोणता बंगलेला आहे. देवेंद्र फडणवीस तर सागर बंगल्यावर आहेतच, रामटेकवर आता बावनकुळे आहेत. बी वन सिंहगडला चंद्रकांत पाटील यांना हा बंगला दिलाय. रॉयल स्टोन राधाकृष्ण विखे पाटलांना दिलाय. पर्णकुटी पंकजा मुंडेंना दिलाय. आपण बघतोय की महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना रामटेक बंगला मिळालेला आहे. मात्र शिंदे सरकारमध्ये जे काही जुने मंत्री होते त्यांचे बंगले मात्र त्यांच्याचकडे राहिलेले आहेत. राम शिंदेना ज्ञानेश्वरी बंगला मिळालेला आहे. उदय सामंतांना मुक्तगिरी बंगला मिळालेला आहे, तर पंकजा मुंडेंना पर्णकुटी आहे. दालनापाठोपाठ आता मंत्र्यांना बंगल्याचं देखील वाटप झालेलं आहे आणि हाच बंगला मिळावा अशी देखील काही मंत्र्यांची इच्छा असते. राधाकृष्ण विखे पाटील त्यांना रॉयल स्टोन नावाचा जो बंगला आहे तो मिळालेला आहे. भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांना बी वन सिंहगड हा बंगला मिळालेला आहे. पंकजा मुंडे यांच्या वाट्याला पर्णकुटी आलेली आहे. तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना रामटेक बंगला आता मिळालेला आहे.
बघा, खाते वाटप झाल्यानंतर दालनाचं वाटप झालं आणि त्यानंतर आता मंत्र्यांना बंगल्याचं देखील वाटप करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आशिष शेलार यांना ब दोन रत्नसिंधू, मंगलप्रभात लोढा यांना ब पाच विजयदुर्ग, तर गणेश नाईक यांना ब चार पावनगड. बघा, आपण भाजपच्या मंत्र्यांचे बंगले पाहतोय. गणेश नाईक ऐरोलीमधून निवडून आलेले आहेत. नवी मुंबईला बरेच वर्षांनंतर मंत्रीपद मिळालेलं आहे आणि त्यांना आता पावनगड ब चार पावनगड हा बंगला त्यांना देण्यात आलेला आहे. तर मुंबईतले मंगलप्रभात लोढा यांना ब पाच विजयदुर्ग हा बंगला मिळालेला आहे. तर आशिष शेलार यांना ब दोन रत्नसिंधू या नावाचा जो बंगला आहे तो त्यांना दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.